श्रावण महिना चालू आहे आणि काहीतरी तुम्हाला झणझणीत खायचं आहे, ते पण शाकाहारी. तर मग आज मी तुमच्यासाठी अशीच एक झणझणीत आणि तर्रीदार विदर्भ स्पेशल रेसिपी घेऊन आलेली आहे, ती पण पुंगळीची पाटवडी आणि ते म्हणजे सावजी पद्धतीने केलेली. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. यापूर्वी पण आपण माझ्या चॅनलवरती बऱ्याचशा पारंपरिक रेसिपी बघितलेल्या आहे आणि त्यातल्या त्यात पाटवडीचे बरेचसे प्रकार बघितलेले आहे. तर आज आपण अशीच एक रेसिपी बघणार आहोत, एकदम झणझणीत, तर्रीदार आणि पारंपरिक रेसिपी, ती म्हणजे विदर्भ स्पेशल पुंगळीची पाटवडी आणि खास करून सावजी पद्धतीने केलेली. ही रेसिपी माझ्या आजीच्या पद्धतीने मी इथे करून दाखवलेली आहे. तर ज्यांच्यासाठी ही रेसिपी नवीन आहे त्यांनी ही रेसिपी आवर्जून बघावी. रेसिपी खूप छान आहे, तुम्ही पूर्ण बघा. पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर झणझणीत तर्रीदार अशा पोंगळीच्या पाटवडीच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला इथे वाटणाची तयारी करायची आहे. तर वाटणाची तयारी करण्यासाठी सर्वात आधी मी इथे एक मध्यम आकाराचा कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे. नंतर अर्धी वाटी सुकं खोबरं असं किसून घेतलेलं आहे आणि काही खडे मसाले आपल्याला इथे घ्यायचे आहेत. तर मी छोटासा असा दगडफूल घेतलेला आहे, दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे अगदी छोटासा, एक मसाला वेलची, स्टार फूल, सात ते आठ मिरी, दोन लवंगा, जावित्रीचा तुकडा आणि थोड्याशा आपल्या साध्या वेलची. तर इथे आपल्याला सावजी पद्धतीने करायची आहे म्हणून मी खडे मसाले जास्त घेतलेले आहे, पण तुम्हाला जर खडे मसाले घ्यायचे नसेल एवढे तर तुम्ही तुमच्या पद्धतीने थोडे घेतले तरी चालतं. आणि आपल्याला इथे घ्यायची आहे एक चमचा खसखस. मग गॅसवरती सर्वात आधी मी तवा गरम करून घेतलेला आहे. तर तव्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेल गरम झालं की सर्वात आधी आपल्याला खडे मसाले टाकायचे आहे. खडे मसाले आपल्याला हलकेसे परतून घ्यायचे आहे आणि खडे मसाले परतून झालं की त्यामध्ये आपल्याला सर्वात आधी टाकायचा आहे कांदा. कांदा हलकासा सोनेरी रंगाचा होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला सुकं खोबरं टाकायचं आहे. हे सगळे मसाले आपल्याला मध्यम गॅसवरती तांबूस रंगाचे होतपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता की मस्त असा तांबूस रंग आलेला आहे. सगळे मसाले एकदम परफेक्ट असे भाजून झालेले आहेत. आणि आता त्यामध्ये आपल्याला सर्वात शेवटी टाकायची आहे खसखस. खसखस कधी पण मसाले भाजताना शेवटी टाकायची म्हणजे ती करपत नाही. आणि खसखस टाकून सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे सगळे मसाले आपल्याला गार होऊ द्यायचे आहेत.
नंतर इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि गार झालेले मसाले त्यामध्ये पूर्ण टाकून द्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे सगळे मसाले आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायचं आहे. आता इथे आपले मसाले छान वाटून झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता की वाटणाला रंग पण छान आलेला आहे, मस्त असं बारीक वाटण झालेलं आहे. आता आपल्याला पाटवडी करायची आहे, तर त्यासाठी मी इथे एक ताट घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मोठ्या वाटीनी बेसन घेतलेलं आहे. तर बेसनाचं प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये सर्वात आधी आपल्याला साधं लाल तिखट टाकायचं आहे, अर्धा चमचा धणेजिरे पावडर, थोडंसं हिंग, हळद आणि चवीपुरतं मीठ. हे सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून जसं आपण नेहमी पीठ मळतो तसं हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. बेसन असल्यामुळे हाताला जरा चिकटतं म्हणून थोडंसं आपल्याला हाताला पण तेल लावून घ्यायचं आहे आणि परत हा गोळा छान आपल्याला मळून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता की बेसनाचा इथे छान गोळा आपण तयार करून घेतलेला आहे. नंतर आपल्याला इथे एक बेस घ्यायचा आहे, पोळपाट किंवा काही पण तुम्ही घेऊ शकता. मग त्याच्यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि लाटण्याला पण तेल लावून घ्यायचं आहे. नंतर जो बेसनाचा गोळा आहे तो थोडासा हाताने असा चपटा करायचा आहे आणि तो तेल लावूनच आपल्याला छान पातळ लाटून घ्यायचा आहे. तुम्ही इथे तेलाचा वापर न करता बेसन पिठावरती पण हा गोळा तुम्ही लाटून घेऊ शकता, पण बेसन पिठावरती लाटल्याने वरती वरती असं त्याला बेसन दिसतं आणि नीट लाटल्या पण जात नाही, म्हणून मी इथे तेलावरतीच तो गोळा लाटते आहे. मस्त असा आपला इथे बेसनाच्या पिठाची पोळी लाटून झालेली आहे. ही पोळी आपल्याला जेवढी पातळ लाटता येईल तेवढी ही लाटून घ्यायची आहे. मध्ये मध्ये ती पोळी आपल्याला उचलत जायची आहे. जर आपण उचलली नाही तर मग ती त्या पोळपाटाला चिकटेल. तुम्ही इथे बघू शकता की बघा मस्त अशी पातळ बेसनाची पोळी झालेली आहे. आता त्याच्यावरती जे आपण कांदा, खोबरं आणि खडे मसाल्यांचं वाटण तयार केलं होतं ते थोडंसं लावून घ्यायचं आहे. पूर्ण पोळीभर हे वाटण आपल्याला छान चमच्याने किंवा हाताने पसरवून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यावरती अगदी थोडंसं तिखट टाकायचं आहे. जर तिखट टाकायचं नसेल तर ही स्टेप तुम्ही स्किप करू शकता. आणि मग त्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि मग शेवटी थोडीशी खसखस घेऊन ती पण आपल्याला या पोळीवरती छान टाकायची आहे. खसखसनी पाटवडीला खूप छान अशी चव येते. नंतर एक सुरी घ्यायची आहे. सुरीला काटे राहिले नाही पाहिजे, अगदी प्लेन सुरी आपल्याला इथे वापरायची आहे, म्हणजे जी बेसनची पोळी आहे ती नीट कापल्या जाईल. आणि आपल्याला थोड्या थोड्या अशा त्याच्या पट्ट्या कापून घ्यायच्या आहेत. खूप मोठ्या मोठ्या अशा पट्ट्या कापायच्या नाही. जर खूप मोठ्या मोठ्या आपण जर पट्ट्या कापल्या त्याच्या तर पुंगळ्या ज्या आहेत त्या मोठ्या मोठ्या होतात, म्हणून मी अगदी छोट्या छोट्याच त्या पट्ट्या कापून घेतलेल्या आहे. आता ही आपल्याला बेसन पोळी अशी रोल करत खाली खाली आणत जायची आहे आणि रोल करायची आहे. तर आपल्याला एकच पुंगळी खूप मोठी नाही पाहिजे, तर म्हणून इथे मध्ये आपण परत त्याला एक काप करून घेऊ आणि बाकीच्या पण आपल्याला बेसन पोळीचे असे रोल करून घ्यायचे आहे आणि त्याच्या पुंगळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता की अगदी छोट्या छोट्या इथे आपण पुंगळ्या तयार करून घेतलेल्या आहे. याच पद्धतीने आपल्याला बेसन पोळीच्या पुंगळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण इथे पुंगळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता की खूप छान अशा दिसत आहेत त्या आणि कलर पण एकदम मस्त आलेला आहे त्याचा. नंतर आपल्याला इथे गॅसवरती एक पातेलं ठेवायचं आहे आणि त्यामध्ये भाजीला लागेल तेवढं तेल टाकायचं आहे. खास करून ही सावजी पद्धतीने आणि विदर्भ स्पेशल असल्यामुळे इथे तेलाचा वापर जरा मी जास्त केलेला आहे, पण तेलाचं प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. इथे दोन पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये फोडणीला सर्वात आधी टाकायचं आहे जिरं, नंतर एक तेजपान आणि थोडासा हिंग. नंतर इथे मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि तो पण आपल्याला सोनेरी रंगाचा होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच त्यामध्ये अगदी थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्याने भाजीला एक वेगळा स्वाद येतो. आता इथे का कांदा पण छान सोनेरी झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे एक चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण. हे वाटण पण छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जे आपण कांदा खोबरा खडा मसाल्यांचं वाटण करून घेतलं होतं ते टाकायचं आहे. तर मी इथे तीन चमचे वाटण टाकलेलं आहे. जर जास्त टाकलं तर ते त्या भाजीसाठी जास्त झालं असतं, म्हणून मी गरजेनुसारच इथे वाटण वापरलेलं आहे. वाटण पण छान मध्यम गॅसवरती परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये टाकायचं आहे एक चमचा धनेजिरे पावडर, आपल्या आवडीनुसार साधं लाल तिखट, थोडीशी हळद आणि चवीपुरती मीठ. आणि हे मसाले आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि तेल सुटेपर्यंत छान हे परतून घ्यायचे आहेत. आता इथे मसाले परतून झाल्यानंतर जे वाटणाचं पाणी होतं ते मी यामध्ये टाकते आहे. पाणी टाकून झाल्यानंतर पण आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आपल्याला आता याला जेवढा रस्सा करायचा आहे तेवढं पाणी टाकायचं आहे. रस्सा बऱ्यापैकी करायचा, कारण भाजी उकळल्यानंतर रस्सा हा जिरतो, त्याच्यामुळे रशाचं प्रमाण जरा थोडं जास्त ठेवायचं, नाहीतर खूप दाटसर अशी ग्रेव्हीची ही भाजी होते. तर म्हणून मी इथे एक ते दीड ग्लास सारखं पाणी टाकलेलं आहे आणि आता याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता की रशाला मस्त अशी दणदणीत अशी उकळी आलेली आहे. आता त्या उकळत्या रशामध्येच आपल्याला या पाटवडीच्या पुंगळ्या टाकून द्यायच्या आहेत. एक एक करून आपण इथे पुंगळ्या सोडलेल्या आहेत. आता त्याला आपण चमच्याने एकदा फिरवून घेऊ आणि मध्यम गॅसवरती आपल्याला ही पाटवडी छान रश्श्यामध्येच शिजू द्यायची आहे. ही शिजायला कमीत कमी चार ते पाच मिनिट लागतात. जेवढी छान शिजेल तेवढी भाजी पण छान होईल आणि रश्श्याला थोडासा दाटसरपणा पण येतो. पाच ते सात मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता की पाटवडी छान शिजलेली आहे, मस्त असं तरी पण आलेली आहे आणि रस्सा पण खूप छान झालेला आहे. आता आपल्याला शेवटी टाकायचा आहे एक चमचा सावजी काळा मसाला. तुमच्याकडे जर सावजी काळा मसाला नसेल तर तुम्ही कुठला पण मसाला टाकू शकता. आणि नंतर टाकायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता इथे मिक्स करून आपल्याला गॅस बंद करायचा आहे. अशा पद्धतीने आज आपण झणझणीत तर्रीदार माझ्या आजीच्या पद्धतीने केलेली सावजी पद्धतीची विदर्भ स्पेशल पुंगळीची पाटवडीची रेसिपी केलेली आहे. ज्यांच्यासाठी ही रेसिपी नवीन आहे त्यांनी नक्की ट्राय करा. पण मला इथे आवर्जून सांगावं असं वाटतं की तुम्ही जर ही रेसिपी चुलीवरती केली तर आणखीनच या भाजीची चव खूप छान लागेल. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन साध्या सोप्या झणझणीत आणि सावजी रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.